नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की तर रविराज आणि ते सगळे घरी आलेले असतात, कारण त्यांच्या चेहऱ्यावर हास्यच नसतं, कारण प्रियाला 7 वर्षाची शिक्षा भेटलेली असते. तेव्हा आता सुमन म्हणते, प्रतिमा ताई वहिनी कसं वाटतंय तुम्हाला, बरं वाटतं आहे ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो मला बरं वाटतं आहे. प्रतिमा म्हणते, आलात तुम्ही, बरं झालं, काय झालं मग, काय झालं केसचं? तेव्हा सुमन म्हणते की अर्जुन केस जिंकला. तेव्हा आता हे ऐकून प्रतिमाला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो मला वाटतच होतं की माझा अर्जुन केस जिंकेलच म्हणून असं. तेव्हा आता हे नाराज बसलेले असतात सगळे. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, काय झालं तुम्हाला, तुम्ही एवढे नाराज काय, तुमचे चेहरे एवढे पडले का आहे? तेव्हा आता सुमन म्हणते, अगं वहिनी अर्जुन केस जिंकला, पण आता प्रियाला पण शिक्षा झाली, आपल्या प्रियाला 7 वर्षाची जेल झाली, शिक्षा झाली. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, काय? तेव्हा आता अर्जुन म्हणजे रविराज म्हणतो, हो प्रतिमा, आपल्या प्रियाला 7 वर्षाची शिक्षा झाली. मला माहितीच नव्हतं की ती एवढी खोटं बोलत असते ते होती, आत्तापर्यंत ती कोर्टामध्ये खोटं बोलत होती माहिती का? हे अर्जुनने सिद्ध करून दाखवलं. मलाही म्हणजे अर्जुनने जेव्हा सांगितलं ना तेव्हाही मला खोटं वाटत होतं. मी उलट म्हणत होता की अर्जुन प्रियावर आळ कसा घेतो आहे, पण प्रियावर आळ घेऊन त्याने बरोबर प्रियाला कबलवून घेतलं माहिती का. मला असं वाटत होतं मधून मधून की प्रिया माझ्याशी खोटं बोलते आहे, माझ्याशी म्हणजे सगळ्या गोष्टी लपवते आहे, पण हे खरंच खरं होतं. मी एक बाप म्हणून हारलो प्रतिमा, एक बाप म्हणून हारलो मी, असं म्हणून तो तिच्याकडे म्हणजे त्याचं दुःख व्यक्त करत असतो. आजपर्यंत मी खरं खोटं बोलणाऱ्याला कधीच म्हणजे माफ केलं नाही, पण ती माझ्यासोबत होती आणि आतापर्यंत खोटं बोलत होती. मला खरंच खूप या गोष्टीचा त्रास होतो आहे. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, खरंच का प्रियाला शिक्षा झाली का? आता तिला ते क्षण आठवत असतात की प्रियाही माझ्याशी कशी खोटं बोलायची आणि घरामध्ये कशी माझ्याशी खोटं बोलायची, हे कृत्य सगळं तिला आता आठवत असतं प्रतिमाला. तेव्हा हे ऐकून आता प्रतिमाला पण थोडं वाईट वाटतं, पण अर्जुन केस जिंकला याची मात्र तिला खंत नसते, कारण ती खूप खुश असते. मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.